तालुका शहादा प्रकाशा येथे तापी मातेचा जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न. सविस्तर वृत्त. प्रकाशा येथे तापी माता आरती सेवा समितीच्या वतीने सूर्यकन्या तापी मातेचा जन्मोत्सव निमित्त शनिवार दिनांक 13/7/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले. प्रकाशा ग्रामस्थासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमेश्वर महादेव मंदिर या घाटावर जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून परमपूज्य संतश्री तारादासजी बाबू बद्रीझीला, परमपूज्य साध्वी जिज्ञासा दिदी कोटलीकर, परमपूज्य संतोष दादा महाराज खेतिया, हरिभक्त पारायण अविनाश दादा जोशी नंदुरबार, हरिभक्त पारायण गजेंद्रजी महाराज युवा शहादा तसेच तापी माता आरती सेवा समितीच्या वतीने आलेल्या प्रमुख अतिथीचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. श्री तीर्थक्षेत्र प्रकाशा येथे सूर्यकन्या तापी मातेच्या संगमेश्वर घाटावर सायंकाळी 6 वाजता संत श्री तारादासजी बापू, साध्वी जिज्ञासा दिदी, संतोष दादा महाराज, अविनाश दादा जोशी, गजेंद्रजी महाराज यांच्यासह गावातील 5 तरुण विद्यार्थ्यांकडून महाआरती करण्यात आली. तसेच प्रकाशा ग्रामस्थासह परिसरातील गावखेड्यातील नागरिक मोठ्या संख्येने सायंकाळी 6 वाजता तापी मातेच्या जन्मोत्सवाच्या महाआरतीमध्ये सहभागी होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.